नमस्कार मित्रांनो, नाव माझं नंदू. तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचे आज मी उत्तरं देणार आहे. माझ्या भरपूर मित्रांनी विचारलं होतं, नंदू तू कुठल्या कंपनीचा मोबाईल वापरतो आणि कुठल्या ॲपमध्ये व्हिडिओ एडिट करतो. तर मित्रांनो, मी व्हिडिओ काढण्यासाठी कुठला मोबाईल वापरतो हे मी तुम्हाला सांगणारच आहे. पण याच्या अगोदर तुम्ही जर आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा आणि लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, मी हा मोबाईल वापरतो प्रत्येक व्हिडिओ काढण्यासाठी आणि यूट्यूबसाठी, रील्ससाठी, फोटो काढण्यासाठी माझ्याकडे हा मोबाईल आहे. रिअलमीचा मोबाईल आहे आणि ह्याला सोनीचं सेन्सर आहे. सोनीचं सेन्सर असल्यामुळं याची क्लॅरिटी भरपूर येते आणि कलरबाज व्हिडिओ निघतात, भरपूर निघतात, पांढरेट व्हिडिओ पडत नाही ती. तर चांगल्या प्रकारचा मोबाईल आहे राव आणि याची प्राईस पण खूप कमी आहे. फक्त बारा हजार रुपयाला हा फोन आहे रिअलमीचा. खूप मस्त मोबाईल आहे, तुम्ही बघू शकता अशा प्रकारचा मोबाईल आहे. तर ह्याला रिअलमीचं सेन्सर नाही, याला सोनी कंपनीचं सेन्सर आहे कॅमेराला, म्हणून याचा कॅमेरा खूप फास्ट चालतो आणि क्लॅरिटी पण चांगली देतो. तर अशा प्रकारचा मोबाईल आहे. खूप दोन वर्षापूर्वीचा मोबाईल आहे मित्रांनो ही. तर मी तुमच्या प्रश्नाची उत्तरं दिलेली आहेत आणि जास्त काय माझ्याकडं महागडा फोन नाही, आयफोन वन प्लस असले फोन नाहीत आपल्याकडं. तर रिअलमीचा साधा फोन आहे, पण साधा फोन आहे पण त्याचा रिझल्ट खूप भारी आहे ही मला माहिती आहे आणि म्हणून तर मी रिअलमीचा फोन घेतलेला आहे. तर तुमच्या प्रश्नाची उत्तरं मी दिलेलीच आहेत, कुठला मोबाईल वापरतो काय नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला तर म्हणलेलंच आहे, सबस्क्राईब करा. धन्यवाद.